आता बघा आपण हे बघा जे पेपर पॅटर्न कटिंग केलेले आहेत ना ते ब्लाउजवर कसे ठेवायचे ते तुम्हाला दाखवणार आहेत मी. इथं सिम्पल ब्लाउज आहे हे. इथं बघा आपण हे पॅटर्न काढलेले आहेत ना ते तुम्हाला दाखवते. इथं मी दोन ब्लाउज कट करणार आहोत एका सोबती, म्हणजे एकाच मापाचं आहे म्हणून या पद्धतीने आपल्याला बघा ठेवून घ्यायचं आहे. बघा या पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे मी, कारण आपण जुन्या ब्लाउजवर बघा इथं आपण बघा पेनने आखत आहे मी, म्हणजे पेनने कसं आपलं मार्जिन वगैरे जास्त वाढत नाही म्हणून पेनने बघा इथं आखून घेत आहे मी. म्हणजे पेन दुसरा घे गं, चाललं चाललं. शिलाई मार्जिन वगैरे जास्त आहे ते वाढत नाही आपलं. बघा घाई गडबड कसं होतं आपलं कापड कमी जास्त होऊन जातं म्हणून. बघा या पद्धतीने पाठीमागचा भाग आपण आता आखून घेतलेला आहे व्यवस्थित. आता ही योगपट्टी आहे, आपण इथं बघा थोडीशी किंचित वाढून घ्यायची आहे, म्हणजे कापडावरती थोडीशी किंचित वाढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता साधा ब्लाउज आहे म्हणून आपल्याला दोन लागणार आहे. या साईडला सुद्धा बघा या पद्धतीने आपण दोन योगपट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी बघा या साईडचा भाग आहे तो या पद्धतीने ठेवून घेणार आहोत आपण. बघ या पद्धतीने आता आपण आखून घेतलेला आहे. आता इथं कटोरीचं बघा असे तेलकसमध्ये ठेवायची कटोरी. आता इथं आपण बाई बघा थोडीशी कमी घेतली म्हणून आपण थोडीशी जास्त घेणार आहोत, इथं ठेवून घेणार आहोत, व्यवस्थित बसून घेणार आहोत असं.
या पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायची. इथं आता आपण कटोरी आहे तशी आखून घ्यायची. खालती कापड बघून घ्यायचं. बघा इथं खालती एक पीस जास्त आहे आणि एक कमी आहे, त्याच्यामुळं पुन्हा आपण कटोरी थोडीशी ॲडजस्ट करायला लागेल. या पद्धतीने बघा आपण हे कटोरी आखून घेतलेली आहे. आणि इथून आता आपण हे आपलं बघा बाई थोडीशी वाढून घेतली आहे आणि एवढं कापड आहे आपलं पायपिंगसाठी वगैरे काम येऊन जाईल बघा. त्यात तुम्हाला कटिंग करून दाखवते बघा. बघा तेच पॅटर्न आहे, तुम्ही बघितलं असाल तर बघा हेच ठेवून आपण हे कटिंग केली आहे. एकदम परफेक्ट असं ब्लाउज येतं, तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही इथं बघू शकता कटिंग आपली. तुम्ही इथं बघू शकता आपल्या पुढचा शेप सुद्धा एकदम परफेक्ट आला आहे. आता इथं आपली कटोरी आपण कट करून घेणार आहोत.
आता इथं आपला कटोरचं बघा व्यवस्थित आहेत का नाही ते बघून घ्यायचं आहेत. बघा इथं असं एकदम सारखं आहे का नाही, एकदम सारखं आहे. त्याच्यामुळं काय आपण बघा कटिंग वगैरे करायची गरज नाही आहे. व्यवस्थित पॉईंट आले आहेत. बघा किती सोप्या पद्धतीने आपण ब्लाउज कटिंग केलेला आहे. याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता इन स्क्रीनला किंवा आय बटनमध्ये कालच्या पेपर कटिंगचा व्हिडिओ ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. काल टाकलेला आहेत आपण, तो पण तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने. आणि इथं आता उरलेला कापड आहे त्याच्या बघा आपल्याला अशा तिरकसमध्ये आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा अशा या पद्धतीने 1.25 इंचाच्या पट्ट्या पायपिंगसाठी कट करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. छोट्या छोट्या निघलं तरी चालेल, पण आपण तिरकस कट करून घ्यायचं आहे आणि जॉईंट देऊन घ्यायचा आहे. याच्याने आपली काय होतं, पायपिंगची पट्टी जी असते ती उलटी वगैरे होत नाही, एकदम परफेक्ट येते. बघा अशी, बघा हा जुनाच ब्लाऊज आहे, ही पट्टी असते ना आपली पायपिंगची ती उलटी वगैरे होत नाही, एकदम परफेक्ट अशी येते. त्याच्यामुळं क्रॉसमध्येच पट्ट्या कट करायच्या कधी पण ब्लाऊजला.